या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort, Nandurbar.
नमस्कार. सगळे पत्रकार बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मी आपणास अमळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपल्याला भविष्यात काय करायचं आहे, लोकहिताचं काम काय करायचं आहे, यासाठी आपणास मी बोलवलं आहे. आपणास ठाऊक असेल की मागच्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये नगराध्यक्ष तेव्हा शिरीषदादा मित्र परिवाराचा होता. त्यावेळेस या अमळनेर जनतेसाठी सगळ्या सुखसोयी आम्ही पुरवल्या होत्या. तेव्हाची जी परिस्थिती होती की 12-13 दिवसानंतर पाणी पुरवठा होत होता, तो सुरळीत करून आम्ही 2 दिवसाआड, 1 दिवसाआड पाणी पुरवठ्याचं काम केलं होतं. त्यावेळेसही MSCBचं बिल 4.5 कोटी रुपयाचं होतं, तेही आम्ही नील केलेलं होतं. उन्हाळ्यामध्ये तापी पात्र हा पूर्ण कोरडा व्हायचा, तर त्यासाठी आम्ही हिरा उद्योग समूहातनं माननीय डॉक्टर रवी बापू चौधरी हे चेअरमन असताना स्वखर्चातनं 10 तिथं मडपंप आम्ही तापी नदीमध्ये लावले होते. आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आणि आनंद होतोय की त्यावेळेस एवढा दुष्काळ असताना त्या 10च्या 10 मडपंपमधून आपल्याला अमळनेर नगरीला पाणी पुरवठा होता. एकदम स्वच्छ नियोजन आणि स्वच्छ कारभार आजपर्यंत आम्ही नगरपालिकेत चालवला होता. अनेक विकास कामं आम्ही या अमळनेर शहरामध्ये केलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आणला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा आणला, नाट्य मंदिर बनवलं. ज्या निवडणुकीमध्ये ज्या इमारत, ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत, ती नगरपालिकेची प्रशासकीय इमारती आम्ही मंजूर करून आम्ही चांगल्या पद्धतीने दर्जेदार बनवलेली आहे. असे अनेक कामं विकासाचे आम्ही अमळनेर नगरीसाठी आणलेले आहेत. भूमिगत गटारी आम्ही 70 कोटी रुपये मंजूर करून घेऊन आलो होतो. अतिशय चांगल्या प्रकारे काम आम्ही करण्याचा प्रयास केला होता.
त्या पद्धतीने आजची जी परिस्थिती आपण बघितली नगरपालिकेची, तर आज आपल्याला असं दिसतं की आपली नगरपालिका ही बिमार आहे आणि या बिमार नगरपालिकेचं आरोग्य सुधारण्यासाठी आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीने माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वाद, माननीय गुलाब भाऊ पालकमंत्री यांच्या सहकार्याने, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट अतिशय साधा भोळा सगळ्यांना चालणारा असे डॉक्टर परीक्षित बाविस्कर आम्ही दिलेले आहेत. आणि सगळे नगरसेवक हे अत्यंत होतकरू आहेत, मेहनती आहेत, जनतेसाठी लढणारे आहेत, असे प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही नगरसेवक दिलेले आहेत. यामध्ये आमच्या पुढील वचननामा असा राहील, लोक जाहीरनामा म्हणतात परंतु आम्ही वचननामा म्हणतो, कारण आमचा विश्वास आहे की आम्ही जे वचन देतो ते पूर्ण पाळतो. तर आमच्या वचननामामध्ये अजून मोठे मोठे असे मुद्दे महत्वाचे मी तुम्हाला सांगतो, बाकी सगळं तर येणारच आहे. नगरपालिकेमध्ये नियमित पाणी पुरवठा होईल या पद्धतीने योजना आम्ही आखलेल्या आहेत. एक दिवसाआड कसा पाणी पुरवठा करता येईल या सगळ्या योजना आम्ही केलेल्या आहेत. आपणास ठाऊक असेल, मी आमदार असतानाही 24/7 ही योजना राबवली होती आणि त्यासाठी पूर्ण प्रयत्न करून प्रेझेंटेशन आम्ही शासनाकडे दाखवलं होतं आणि त्या योजनेचा फायदा अद्याप कुणाला झालेला नाही आहे. तो योजना आम्ही लवकरात लवकर आणू. अतिक्रमणचा विषय फार मोठ्या प्रमाणात आपल्या अमळनेर शहरामध्ये आहे. हे अतिक्रमित धारकांना व्यवस्थित कायमस्वरूपी व्यवस्था करण्याचा आमचा मानस आहे आणि त्यांना व्यवस्थित जागेवर कोणाला अडचण होणार नाही या गोष्टीने व्यवस्थित जागेवर आम्ही सगळे अतिक्रमण धारकांना कायमस्वरूपी व्यवस्था करून देऊ. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर जे काही ठिकाणी काही लोकांचे घरं अतिक्रमणमध्ये आहेत, 20-20, 30-30 वर्षापासून ते घरं त्यांच्याच तिथं आहे, पण अतिक्रमणमध्ये असल्या कारणाने नेहमी टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर राहायची. तर शासन निर्णयानुसार 500 स्क्वेअर फूट जागा असलेलं घर, मग ती जागा नगरपालिकेची असेल किंवा शासनाची असेल, तर आम्ही त्यांच्या नावावर त्यांचं घर करण्याचं आम्ही ठराव करून ते घर करून देऊ. 1000 स्क्वेअर फूट जागा असेल तर रेडी रेकनरप्रमाणे सरकारी किंमत समजून घ्या, उदाहरणार्थ 1 लाख रुपये असेल तर 10,000 रुपये घेऊन त्यांच्या नावावर करून द्यायची जबाबदारी आम्ही घेतोय. 1500 स्क्वेअर फूट जागा असेल तर 25% रक्कम भरून त्यांना ते रेग्युलाइज करून त्यांच्या नावावर करून द्यायची जबाबदारी आम्ही घेतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे निर्णय फार महत्त्वाचे आहेत आणि हा निर्णय गोरगरीब लोकांना आणि ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण धारक असताना लोकांना याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा होईल. त्याचप्रमाणे नगरपालिकेमध्ये जे 2% व्याज वसुली करण्यात येत आहे त्याचा पाठपुरावा नेहमी आमचे नगरसेवक करत होते, आंदोलनही करत होते. तर ते 2% व्याज आपल्याला माफ करता येईल आणि कायमस्वरूपी रद्द करता येईल या पद्धतीचे निर्णय आम्ही घेतोय. त्यानंतर विविध प्रकारचे कर वसुली व्हायची, ती वसुली पण आपल्याला कुठल्याही पद्धतीने बंद करता येईल आणि ती रद्द करता येईल की जेणेकरून नगरपालिकेवर किंवा जनतेवर, अमळनेरच्या जनतेवर त्याचा बोजा येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आज नगरपालिकेवर 100-125 कोटीच्या वरती एक कर्ज आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नगर विकास खात्याचे मंत्री आहेत आणि नगरपालिकेचा सगळा कारभार हा नगर विकास खात्यामधून चालणार आहे. तर त्यांच्या आशीर्वादाने आपली नगरपालिकेचा बोजा कमी करून कर्जमुक्त नगरपालिका आपल्याला करण्यात येईल. त्यानंतर पददिवे असतील, आम्ही यापूर्वी पददिवे लावले होते. मागच्या वेळेस जो संकट आपल्या परिसरात वादळ वगैरे झाले होते तेव्हा 2 ते 3 दिवस लाईट बंद होती आणि त्यावेळेस आम्ही जे लावलेले सौर ऊर्जा आहेत तेच अमळनेरकरांना प्रकाश देत होते आणि तेच तेजोमय अमळनेर करणार. आमचं स्वप्न तेच आहे की अमळनेर हे तेजोमय व्हायला पाहिजे. जे नाव लौकिक महाराष्ट्रामध्ये होतं, पूर्ण भारतामध्ये होतं, पूर्ण देशामध्ये होतं, त्या पद्धतीने आम्हाला तेजोमय अमळनेर करायचं आहे, स्वच्छ अमळनेर करायचे. असे अनेक मुद्दे आपल्याकडे आहे. हस्तांतर करत असताना फार मोठी फी घेतली जाते दुकानांची, ती फी आपल्याला कमी करता येईल. व्यापाऱ्यांचे बी फार मोठ्या समस्या आहेत, त्या व्यापाऱ्यांचा विश्वासात घेऊन त्या व्यापाऱ्यांच्या सगळ्या समस्या आपण लांब करून जेणेकरून सुरळीत कशा पद्धतीने काम आपल्याला करता येईल या पद्धतीने आपण पूर्ण काम या वचननाम्यामध्ये दिलेले आहेत. पाणीपट्टीच्या विषय असेल, नंतर घरपट्टी हे आवाजावे लावलेले असतील तर त्याच्यात पाणीपट्टी, घरपट्टी कशा पद्धतीने कमी करता येईल याचाही आम्ही अभ्यास केलेला आहे आणि तोही आम्ही कमी करण्याचा मानस ठेवलेला आहे. असे अनेक पैलू आमच्या वचननामामध्ये आहे आणि जे काम आम्ही केलेलं आहे ते काम सगळं या वचननाम्यामध्ये दिलेलं आहे. आजपर्यंत जे काम केलेलं आहे ते आम्हीच केलेलं आहे आणि उर्वरित काम आम्हीच करणार आहोत हे वचननाम्यामध्ये आम्ही दिलेलं आहे. आणि या पद्धतीने आमचा वचननामा आज आम्ही जाहीर करतोय. हा वचननामा प्रकाशित करण्यात आलेला आहे आणि हा तुमचा स्वाधीन करून संपूर्ण जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या वतीने आपण करावं ही नम्र विनंती.
दादासाहेब, शहर विकास आघाडीकडून आपल्यावर आरोप होत आहे की आपण नंदुरबारवरून या ठिकाणी कारभार बघणार आहात आणि डॉक्टर साहेब जळगाववरून कारभार बघणार आहेत, तर याच्यावर आपली प्रतिक्रिया काय असेल?
हा त्यांचा विकासाचा मुद्दा होऊ शकत नाही. त्यांनी विकास कामं काय केलेली आहेत हे सांगायला पाहिजे. नेतृत्व आता गुजरातचे प्राईम मिनिस्टर आहेत, ते पूर्ण भारतावर नेतृत्व करतायत. आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये लिहिलेलं आहे की जो करणारा व्यक्ती आहे त्याचे नेतृत्व हे सगळीकडे चालणार आहे. आता ते नेहमी सांगतात की एक जळगाववरनं करणार आहे नेतृत्व, एक नंदुरबारवरनं करताय. तर मला हे सांगायचं आहे की ज्यांनी जो उमेदवार दिलेला आहे नगराध्यक्ष पदाचा, त्यांच्या शपथपत्रावर, हे त्यांचं शपथपत्र आहे, त्यांच्या शपथपत्रावर त्यांच्यावर 5 गुन्हे दाखल आहेत. लोकांकडनं खंडणी वसूल करणं हे त्यांच्यावर 3 गुन्हे दाखल आहेत. लोकांना धमकवणं हे त्यांच्यावर गुन्हे आहेत. त्यानंतर महिलांची छेडछाड करणं 354 विनयभंग हे गुन्हे दाखल आहेत. आता त्यांच्या म्हणण्यानुसार ते कधी सांगत असतील की एक फाईल नंदुरबारला जाईल, एक फाईल जळगावला जाईल, कधी या व्यक्तीला शिक्षा झाली मग नगरपालिकेची फाईल काय जेलमध्ये घेऊन जाणार का तुम्ही? तुरुंगात जाणार आहेत का?
का तुरुंगातनं आपली नगरपालिका चालवणार आहेत? हा फक्त त्यांना विकासाचा मुद्दा म्हणून हा पुढे करता येणार नाही, कारण 2012 पासून कंटिन्यू मी इथं आहे. ज्या ज्या वेळेस अमळनेर शहरावर असेल किंवा तालुक्यावर असेल त्यावेळेस जे जे पद्धतीने अडचण आली असेल त्यावेळेस सगळ्यात अगोदर रस्त्यावर उतरणारे हा शिरीषदादा आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या सेवेसाठी केलेलं आहे. आपण बघतोय करोना काळामध्ये काय परिस्थिती होती, किती अडचण लोकांमध्ये निर्माण होती. त्यावेळेस कधी हे नेतृत्व करणारे सांगतात की आम्ही अमळनेरचे आहेत, मग त्यावेळेस गेले कुठे होते? त्यावेळेस गावागावामध्ये फवारणी करण्याचं काम आम्ही केलं आहे. त्यानंतर सगळ्यांना रेमडेसिवीर द्यायचं काम आम्ही केलेलं आहे, लोकांना औषधी पुरवायचं काम आम्ही केलेलं आहे, लोकांना आरोग्यासाठी दवाखान्याचं काम आम्ही केलेलं आहे. मग त्यावेळेस त्यांना आठवलं नाही का हा नंदुरबारचा आहे आणि हा इथला आहे? मग त्यावेळेस हे तर लपून बसले होते ना, भूमिपुत्र म्हणणारे हे भूमिगत झाले होते. आणि खऱ्या अर्थाने कधी विचार केला आपण की त्यांच्याही लिव्हिंग सर्टिफिकेट बघा, माझेही लिव्हिंग सर्टिफिकेट बघा, डॉक्टर साहेबांचेही लिव्हिंग सर्टिफिकेट बघा, आणि त्या लिव्हिंग सर्टिफिकेट त्यांचा जन्म भडगावचा आहे, आमचा जन्म अंबळगावचा आहे, डॉक्टरांचा जन्म अमळनेरचा आहे. तर खरे भूमिपुत्र तर आम्ही आहोत, ते वरून बाहेरून आलेले आहेत. तर त्यामुळे हा मुद्दा होऊ शकत नाही. असे गुन्हेगार लोकांना कधी नगराध्यक्षपद दिलं असेल तर आपल्याला सगळे फाईल तुरुंगातनच पास करावे लागतील. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करतो की यांच्या भूलथाप्यावर कसं जाऊ नका.
आता तुम्ही आता म्हणता अतिक्रमण ज्यांचे आहे त्यांना आपण प्राधान्य देऊ. 123चा अतिक्रमण निघालं आहे, तिथे गोरगरिबांचे घर उद्ध्वस्त झालेलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही कोणती योजना राबवणार आहात का?
123चं अतिक्रमण पूर्ण निघालेलं आहे. गोरगरिबांचं घर, दुकानं सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यांना पर्यायी जागा देणं हे गरजेचं होतं, परंतु सत्ताधाऱ्याने त्यांच्या स्वार्थासाठी त्या गोरगरिबांना रस्त्यावर टाकलेलं आहे. तर त्यांना निश्चितच आम्ही पर्यायी जागा उपलब्ध करून देऊ, हे आम्हाला वचननाम्यामध्येच आम्ही लिहिलेलं आहे.
शहर विकास आघाडीने जवळपास 500 कोटीचा जाहीरनामा जाहीर केलेला आहे.
त्या तुलनेने आपला जो वचननामा आहे कसं पाहता येईल?
शहर विकास आघाडीने फक्त कागदावर 500 कोटी, प्रत्यक्षात 50 कोटी पण त्यांच्या इथं अमळनेरसाठी आलेले नाही आणि 50 कोटीचे त्यांनी काप दाखवून द्यावं. फक्त कागदावर नाचवणारे घोडे आहेत ते आणि त्या पद्धतीने ते घोडे नाचवतच राहतील. त्यांचे घोडे आहेत ते नाचवत राहतील.
दादा, आपण आज शिवसेनेच्या माध्यमातून हा वचननामा या ठिकाणी जाहीर करत आहोत. इथे अभाव दिसतो तुमच्या शिवसेनेच्या तालुका पदाधिकाऱ्यांचा, तर असं का?
शिवसेना इथं जी होती सुरुवातीला ती फक्त नगण्य होती, शिवसेना या नावाने चालू होती, परंतु आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि सगळ्यांना घेऊन चाललेले आहे. पण ज्याची ज्याची जबाबदारी ती जबाबदारी आम्ही वाटून दिल्यामुळे सगळ्यांना इथं गोळा करणं आमचं काम नव्हतं. ज्याची त्याची जबाबदारी पूर्ण पार करताय.
तुम्ही प्रचार करताय, प्रचाराच्या दरम्यान उमेदवार असतील, नगराध्यक्ष, 3 तारखेला काय समीकरण असेल, म्हणजे किती लोक निवडून येऊ शकतात, काय सांगा? अंदाज तुमचा.
आम्ही प्रचार करत असताना लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या त्या ठिकाणी ते स्वतःहून मला आठवण करून देत होते की भाऊ दादा तुम्ही आम्हाला रेमडेसिवीर दिलं म्हणून माझा जीव वाचला आहे, आमचं मत हे शिवसेनेलाच राहील. काही ठिकाणी त्यांच्या अडीअडचणींना आम्ही उभे राहिलेलो आहेत. काही म्हणतात तुमच्या फोनमुळे माझं काम झालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला तर आमचे पूर्णच्या पूर्ण सीट आणि नगराध्यक्ष शिवसेनेच्याच बसेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अमळनेर नगरपालिकेवर शिवसेनेचाच झेंडा फडकणार.
आता श्रीकांत शिंदे साहेबांची सभा होती त्यावेळेस आपण भावूक झाले, परंतु त्या भावुकतेचा उहापोह केला जातोय आणि तुमच्या भावना ह्या डुप्लिकेट आहेत, नकली आहेत असा प्रचार केला जातोय.
अरे माझे वडील वारले, त्यांचं उत्तर कार्य झालं नाही, गंधमुक्ती झालं नाही आणि त्यासाठी मी अमळनेरकरांसाठी धावून येतोय. तर मला वाटतं त्यांचा एवढा मूर्ख माणूस कोणी दिसणार नाही.
की काय आहे काय नाही आहे. त्यावेळेस भावूक व्हायचं रिझनच असं आहे की माझ्या वडिलांचं जे स्वप्न होतं त्यावेळेस आमच्या त्या स्वप्नात आम्हाला समोर दिसले आणि तो कोणाचाही, कारण ते त्यांच्या वडिलांना मानत नसेल, त्यांची संस्कृती नसेल त्यांच्या आईबापांना मानायची, पण आमची संस्कृती आम्ही वडिलांच्या आशीर्वादाने, आई वडिलांच्या आशीर्वादाने झालेलं आहे आणि त्या संस्कृतीत मोठे झालेले आहे. तर जे असं बोलत असेल तर ते 101% आहे की त्यांच्या आई वडिलांना किंवा त्यांच्या वडीलधाऱ्या लोकांना मानत नसतील, हे सिद्ध आहे.
काल परवा मेळावा झाला शहर विकास आघाडीचा, त्यामध्ये माजी आमदार साहेबराव पाटील बोलताना असं म्हणले की तेव्हा आम्ही जे खासदार आहेत खासदारांनी विद्युतवर लढलं पाहिजे होतं आणि आमदारांनी घड्याळ चिन्हावर लढलं पाहिजे, परंतु ते लढले नाही. त्याबद्दल काय सांगता?
निश्चितच त्यांनी पक्षाच्या चिन्हावर लढायला पाहिजे होतं. या मताचे सगळे सर्वसाधारण जनतेच्या बी मनात होतं, परंतु ते घाबरलेले आहेत. आम्ही जे उमेदवार उभं करणार होतो त्या उमेदवाराच्या हिशोबाने आणि हे चौधरी बंधू काही करू शकतील या हिशोबाने त्यांच्या पायाखालची वाळू निघाली होती आणि ते घाबरल्यामुळे ते सगळं गणित त्यांनी लावलं आणि आघाडी स्थापन केली, त्यांच्या पद्धतीने लढली.
आता एक शेवटचा मध्ये रस्ते नवीन बांधले गेले, आता ते वाळूचे मोठे मोठे डब्बर याच्यावरती काय योजना राबवणार?
तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेस आमदारकी निवडून आलेले अनिल भाईदास आले होते, निवडून आल्यावर, आणि त्यांच्या भाषण त्यावेळेस आठवत असेल की रेती माफिया, वाळू माफिया असतील, जुगार असेल, गुन्हेगारी असतील, हे चालू देणार नाही आणि हे लोकांचे चालू देणार नाही, परंतु त्यांचे स्वतःचे चालवतायत ते. आज सगळ्यात मोठा रेतू माफिया असेल तर अनिल दादा आहे. सगळ्यात मोठं काम करणारे आहेत तर ते त्यांचे काम चालू असेल तर ते अनिल दादांचं आहे. गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, इथं 2 नंबरचे धंदे एवढ्या मोठ्या प्रमाणात चालले आहे, तर हे सगळं आमदारांच्या आशीर्वादाने चाललेले आहेत. आणि त्यामध्ये मला तरी वाटतं आमदार स्वतः पार्टनर असतील, कारण हिस्सा दिल्याशिवाय किस्सा होत नाही. त्या हिशोबाने त्यांनी ते करावं, पण नगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला जेवढं रोखता येईल तेवढं रोखण्याचा आम्ही प्रयास करू.
माजी आमदार साहेबराव धोंडू पाटील यांनी एका सभेमध्ये सांगितलं होतं की जर युती होत असेल शिवसेना आणि म्हणजे मी शिरीषदादांना पण समजवण्याचा प्रयत्न केला, विरोध होईल. ही गोष्ट काल परवाची व्यापाऱ्यांची बैठक झाली, त्यामध्ये त्यांनी मुद्दा उपस्थित केला की मला नगर परिषदेचा हाडूक देण्यात आला होता, पण अनावधानाने किंवा त्याच्याने बायचान्स ST आरक्षण निघालं. त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
युती संदर्भात ते बोलले होते, मी पण ऐकलं होतं ते भाषणमध्ये, परंतु युती करण्यासंदर्भात त्यांच्या कोणी प्रतिनिधी आला नाही.
तर आलाच
सन्मानाने आला असता तर सन्मानाने आपण केलं असतं आणि सगळ्यांना मिळून काही ना काही नवीन मार्ग काढला असता. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनतेवर बोजा येणार नाही या पद्धतीने नवीन मार्ग आपण काढून घेतला असता,
त्यांना ते वाक्य त्यांचं की मला हाडूक देण्यात आलं होतं नगर परिषदेत नगराध्यक्ष पदाचं, परंतु आरक्षण वेगळं निघाल्यामुळे त्यांचा तो भाग सुटला.
त्याच्यात एक दुरुस्ती करतो बाबासाहेब, कृषीभूषण असं म्हणले की नगर प्रदेश परिषदेचं जे आरक्षण निघालं ते आरक्षण निघालं नाही, यांनी काढायला भाग पाडलं.
काढला.
म्हणजे याचा अर्थ काय?
आजपर्यंत अमळनेरमध्ये सत्ताधारी असलेले दादा हे नेहमी संविधानाचा अपमानच करत आलेले, संविधानाच्या विरोधातच काम करण्यात आलेले. तर त्यामुळे हे बी त्यांनी केलं असेल तर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, संविधानाचा अपमान आहे. हे सगळं गोरगरीब जनतेने लक्षात घेऊन घ्यावं एवढी.